शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण डांगर भोपळा या आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण जी माहिती देतो त्या संदर्भात एक नवीन व्हरायटी चिनू ह्या भोपळ्याच्या व्हरायटीबद्दल माहिती घेणार आहोत. ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की सर्वसाधारण एकरी कमीत कमी 25 टन हे ॲव्हरेज हे देतेच. फक्त याला लागवडीचं अंतर हे अतिशय व्यवस्थित ठेवावं लागतं. तर आता ह्या संदर्भात मी तुम्हाला दाखवतो. शेतकरी बांधवांनो, हा आहे बिगर मल्चिंगचा प्लॉट आणि लगेच इकडं आपण सगळ्या प्लॉटला मल्चिंग केलेलं आहे. मला फक्त दाखवायचं एवढं, मल्चिंग आणि बिगर मल्चिंगला काय फरक पडतो का? परंतु ह्या व्हरायटीला मल्चिंग आणि बिगर मल्चिंगला काहीच फरक पडत नाही. फक्त ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या व्हरायटीची लागवड 6 बाय 2 फुटावरच करावं लागते आणि ही व्हरायटी फक्त 65 दिवसामध्येच विक्रीसाठी येते आणि प्रत्येक याच्यामध्ये येते. मोसमा म्हणजे रब्बी, खरीप आणि उन्हाळी ह्या सगळ्या हंगामामध्ये 65 दिवसातच निघते. बऱ्यापैकी बऱ्याच व्हरायटींचे प्रॉब्लेम असे आहे की ते 3-3 महिन्याच्याही पुढे जातात, परंतु ही व्हरायटी 3 महिन्याच्या पुढे जात नाही, फक्त 65 दिवसात निघते. या फळाचा कलर अतिशय हिरवा गर्द असतो आणि फळाचा आकार हा गोल आहे. तर ह्या व्हरायटीचा जर कोणाला प्लॉट पाहायचा असेल तर आपल्याकडे आता प्लॉट उपलब्ध आहे. तिन्ही हंगामात मी याच्या ट्रायल घेतलेल्या आहेत आणि हा आता पावसाळी हंगामातला प्लॉट आहे. म्हणजे सर्वसाधारण आज आहे 15 जून, तर 15 जूनचा हा प्लॉट आहे. तुम्ही पाहू शकता हा प्लॉट फक्त एक 20 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. 20 दिवसामध्ये याची लांबी वगैरे तुम्हाला सगळं काही लक्षात येऊ शकतो आणि इथून पुढे फक्त 45 दिवसामध्येच हा प्लॉट हार्वेस्टिंगला येणार. लागवडीचं अंतर हे ठेवण्याचं कारण असं, ह्या व्हरायटीची फळं सर्वसाधारण 10 किलोपर्यंतच जातात आणि 4 किलोच्या पुढं याची हे असतात. परंतु याचं जे मार्केटला जी शायनिंग असते, म्हणजे जे मार्केटला दिशा वगैरे ज्या व्हरायटी, दिशा तनू ह्या ज्या व्हरायटी चालतात त्यापेक्षाही याची शायनिंग जी आहे सुंदर आहे. आणि प्लॉटचं वैशिष्ट्य, व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ही फक्त 65 दिवसातच तयार होती. तरी अधिक माहिती जरी काय कोणाला लागली तरी माझा नंबर आपल्याकडे आहे 9021340119, ह्या नंबरवरती संपर्क साधा आणि याची अजून काय माहिती जर हवी असेल कोणाला तर घ्या. आणि ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य अजून असं आहे की आता तुम्ही पाहू शकता हा जो सगळा प्लॉट दिसतोय याला बऱ्यापैकी हा व्हायरस किंवा आपण व्हायरस नंतर आणखी एक डावण्या वगैरे येतो, तर डावण्याला वगैरे हा प्लॉट अतिशय सक्षम आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी ह्या प्लॉटकडं वळून जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल त्या संदर्भात ह्या जातीचा वाणाची लागवड करावी असं मी शेतकऱ्यांना माझ्या अनुभवानुसार सांगतो. तरी आणखी याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे, ज्यावेळेस याची फळं तयार होतील त्यावेळेस मी तुम्हाला टाकेल. आणि आत्ता जरी कोणाला बियाणं याचं हवं असेल तरी त्या संदर्भामध्ये आपल्याशी संपर्क साधा, आपण ते सगळं बियाणं वगैरे तुम्हाला उपलब्ध करून देऊ. आणि खरेदीचाही <clears throat> जर अडचण कोणाला येत असेल विक्री संदर्भात तरीही त्याचं संपूर्ण मार्गदर्शन आपण तुम्हाला करू. आणखी काही जर माहिती हवी असेल तर संपर्क साधा, मी तुम्हाला सर्व माहिती देईल.